माझी जन्मठेप उत्तरार्ध,प्रकरण 12, येरे माझ्या मागल्या, भाग 3. त्याच संधीस का आगेमागे आठवत नाही, कोकोनाडाच्या राष्ट्रीय सभेने प्रत्यक्ष अध्यक्षांकडून माझ्या सुटकेचा ठराव मांडवला आणि एकमताने संमत केला. माझ्या आणि त्या उदाहरणाच्या परिमाणामुळेच इतर सर्व क्रांतिकारक राजबंदींच्या मुक्ततेविषयी राष्ट्रानेच चळवळ केली असता त्यांचीच नव्हे तर त्यांच्या कार्याचीही प्रतिष्ठा राष्ट्रीय स्वरूप धारण करते अशा हेतूने मी अंदमानापासून जी राजबंदीविषयक सार्वजनिक चळवळ चालवली होती तिचा हा राष्ट्रीय सभेचा ठराव कळस होता. माझ्या बंधूंच्या आणि राजबंदिवानांविषयी सहानुभूती बाळगणाऱ्या सर्व राष्ट्रभक्तांच्या प्रयत्नांचे या ठरावाने नैतिक साफल्य तर झालेच. आम्ही अंदमानातून 1921 व्या वर्षी रत्नागिरीस आलो आणि 1923 या वर्षी रत्नागिरीहून येरवड्याच्या कारागृहात आम्हास धाडण्यात आले असे आम्हास वाटते. सन पडताळून पाहण्यास वेळ नाही. या सर्व जन्मठेपीच्या वृत्तांताविषयीच हे सांगून ठेवणे अवश्य आहे की कालक्रम स्मरणात नक्की नसल्याने थोडाबहुत चुकलेला असण्याचा संभव आहे, पण फारशी चूक नाही. येरवड्यास आमची ही दुसरी भेट. पहिली 1910व्या वर्षी आणि आता 1923व्या वर्षी अंदमानातील सहकष्टभोगी मित्रांची भेट. त्यावेळेस येरवड्यामध्ये मुळशी सत्याग्रहाचे राजबंदी येत जात असत. त्यातील कित्येकात फटके मारण्यास आलेले होते. त्यांचे तेथे फार हाल झाले म्हणून आम्हास त्यांच्यातील जे थोडे लोक मागे उरले होते ते सांगत. त्याचप्रमाणे तेथे सिंध, धारवाड इत्यादी प्रांतातील असहयोगी खिलाफती हिंदू आणि मुसलमान राजबंदिवानही असत. त्याहूनही आम्हास आश्चर्य वाटणारी घटना घडली ती ही की तिथेच अंदमानातून हिंदुस्थान सरकारने परत आणलेले आमच्या सहकष्टभोगी मित्रातील लाहोरच्या खटल्याचे अनेक शीख आणि इतर राज्य क्रांतिकारक जन्मठेपीही राजबंदी होते. त्यांची आमची भेट जरी आम्हास एका बाजूस प्रथम बंद केले होते तरी अंतस्थपणे झाली तेव्हा आपल्या जिवलग नातलगास भेटावे तसा आनंद झाला. परस्परांच्या नेत्रात अश्रू उभे राहिले. अंदमानात आम्ही एकत्र दुःखे भोगलेली होती. त्यांच्या किंवा आमच्या मनात पापाचा संचार होता तर गुप्तकटांची माहिती देऊन आणि इतरांच्या गळ्यास फासात गुंतवून आम्हातील कोणासही आपली मुक्तता एक दिवसात करवून घेता येती. पण ईश्वराने तशी कुबुद्धी कोणासही दिली नाही. यातनांचे तीक्ष्ण अंकुश हृदयात रुतत होते, पण ते सहन करीत एखाद्या हटेल हत्तीच्या पंक्तीप्रमाणे आम्ही क्रांतिकारक पुढे पाऊल टाकवत नाही, मागे पाऊल टाकणे नाही अशा पेचात ठिकाणच्या ठिकाणी ठाण मांडून उभे होतो. भोवती छळाचा बाणवर्षाव सारखा चालला होता. त्या क्रांतिकारकांविषयी त्या नवागत असहयोगी राजबंद्यांची फार विकृत समज झाली होती. ते असहयोगी त्या जुनाट झुंजार राजबंद्यास गुप्तकट करणारे कोणी पापी समजत. 2 वर्षे किंवा 2.5 वर्षे शिक्षा घेऊन आलेल्या त्या राजबंद्यात कित्येक असे अननुभवी आणि अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारे होते की त्या 10-10 वर्षे काळ्या पाण्याच्या कष्ट सोसलेल्या आणि सशस्त्र झुंज घेतलेल्या शिखादिक क्रांतिकारक राजबंदिवानांपुढे आपल्या दीड दमडीच्या 1.5 वर्ष शिक्षा भोगणाऱ्या सत्याग्रहाचा डौलू सांगू पाहत.
आणि त्यास तुच्छ लेखू इच्छित. मी या सर्व अज्ञ लोकांच्या डोळ्यात चरचरीत अंजन घालण्यास आरंभ केला. त्यास हिंदू संघटनाचे नाव देखील राष्ट्रघातक वाटे. प्रामाणिक परंतु अत्यंत विपर्यस्त अशा त्या त्यांच्या समजुतीचा मी तीव्र निषेध करू लागलो. आम्ही एका झाडावर चढावे, या राजबंदिवानांनी एकेक पहाऱ्यावर ठेवून इतरांनी पलीकडच्या पटांगणात जमावे आणि चर्चा सुरू व्हावी. अर्धा अर्धा तास राजकीय आणि संघटन विषयक चर्चा अशा स्थितीत त्या झाडावरून आम्ही करावी. पुढे आम्हास त्या राजबंद्यांच्याच पटांगणात ठेवण्यात आले. तेव्हा तर आम्ही त्या आमच्या नवागत देशबंधूस राजकारणाच्या आम्हास त्यावेळी विकृत वाटणाऱ्या कल्पनेच्या तावडीतून सुटवण्यासाठी दर दिवसा दोन दिवसाआड चर्चेच्या आणि व्याख्यानाच्या बैठकी तिथेही अंदमानाप्रमाणेच सुरू केल्या. हळूहळू त्यात ते सर्वजण भाग घेऊ लागले. आम्हास त्यावेळी विपर्यस्त वाटत अशा त्या नवागत राजबंद्यांच्या सर्व समजुती आम्ही कोटीक्रमाच्या आणि इतिहासाच्या आधाराने पार उधळून दिल्या आणि त्यांच्यातील अनेक विपथगामी, अननुभवी, राजकारणात अज्ञ परंतु प्रामाणिक देशभक्त तरुणांनी अंती त्या अंदमानातील राष्ट्रीय सेनेच्या तत्त्वांचा आणि कार्यक्रमांचा स्वीकार केला. ते आता त्याच शिखाधिक राजबंदिवानांच्या अतुल धैर्याचा आणि राष्ट्रीय स्वार्थत्यागाचा गौरव करून त्यास योग्य तो सन्मान देऊ लागले. त्या नवागत देशबंधूत हिंदू संघटनाविषयीची अत्यंत विपर्यस्त कल्पना प्रचलित असून ते त्या चळवळीचा मनापासून विरोध करत. याविषयी त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्यातील बहुतेक राजबंदीस संघटनांची तत्त्वे समजावून देऊन त्या कार्याचे पुरते अभिमानी करण्यात आले. मी येरवड्यास आणला जाताच हेतुपूर्वक असो वा नसो, पण आमच्यावर पूर्वी अंदमानात असता जो पर्यवेक्षक असे आणि जो त्यानंतर कारा पर्यवेक्षकाच्या जागेपासून चढत चढत आता पंजाबच्या कारा विभागाचा प्रांतीय पर्यवेक्षक झाला होता, तो अधिकारी पंजाबमधून आणून येरवड्याच्या कारा पर्यवेक्षकाच्या जागेवर नेमण्यात आला. <clears throat> लोकवार्ता अशी होती की या गृहस्थास माझा अंदमानचा वृत्तांत माहीत असल्याने मला सोडण्याच्या प्रश्नाविषयी त्याचे काय मत पडते हे पाहण्यासाठी त्यास मी होतो त्याच कारागारावर नेमण्यात आले. कसेही असले तरी त्याच्या येरवड्यात येण्याने अंदमानातून परत आलेल्या आम्हा राजबंद्यास एक प्रकारचा आनंदच झाला. कारण त्या गृहस्थांचा स्वभाव एक प्रकारे मोकळ्या मनाचा आणि मनुष्यास जाणणारा होता. त्यातही त्यांच्या सत्ताकालातच आम्हास अनेक वेळा अंदमानात संप, प्रचार, कट इत्यादी चळवळी कराव्या लागल्या असल्याने त्यास आम्हा सर्वांच्या संघशक्तीची आणि स्वभावाची पारख झालेली होती. तेव्हा तुटेल तोवर आमच्या प्रकरणे ताणीत न बसता शक्यतो आमच्या न्याय मागण्या विकोपास जाण्यापूर्वीच चटकन मान्य करण्याचे धोरण त्यांना पटलेले होते. हे अधिकारी पर्यवेक्षक होऊन येताच त्यांनी मला कोठडीतून काढून क्विनीनच्या विक्रीचा जो एक कारखाना आहे त्या कारखान्यावर मुख्य नेमले. तिथे असलेल्या सर्व मुलास आणि इतर कामकऱ्यास शिक्षण देण्याची परवानगी पण मला देण्यात आली. रत्नागिरीप्रमाणेच येरवड्याचे ग्रंथालय सुधारण्याची खटपट मी हाती घेतली आणि नवीन पुस्तके, विशेषतः त्या दरिद्री मराठी पुस्तकांच्या ज्या एक दोन किडलेल्या पेट्यास ग्रंथालय हे नाव होते, त्यात कोणती हवीत त्याचे टिपूणही आले होते.
हिंदी, मराठी इत्यादी उत्तम पुस्तके आम्ही त्यांत टिपून ती सरकारी रीतीने मागवण्याची परवानगीही मिळवली. त्यानंतर ती पुस्तके तशी आली की नाही हे पाहण्यास आम्ही तिथे राहिलो नाही. येरवड्यास इतर चळवळींबरोबरच आम्ही शुद्धी प्रकरणही हाती घेतले. त्या सर्व वृत्तांताचे निदर्शक म्हणून एक महत्त्वाची शुद्धी तेवढी त्रोटक आणि त्रुटीतपणे येथे कथन करतो. येथील एक प्रमुख अधिकारी मद्रासकडचे असत. त्यास पाहिल्याने पाहिले तेव्हा ते नखशिखांत युरोपियन वेशात मढलेले आणि स्वतःस ख्रिस्ती म्हणून सांगण्यात एक प्रकारचा आत्मगौरव समजणारे होते. परंतु त्यांच्या मनात धर्मविषयक भावना बळावून पुन्हा हिंदू व्हावे असे वाटू लागले. पण त्यांचे एक लग्नही ख्रिश्चन समाजात झाले होते. ते लहानपणी एक दोघा ख्रिस्ती मित्रांकडे जेवले म्हणून त्यास हिंदू ब्राह्मणांनी बहिष्कृत केले होते. त्या सर्व प्रकाराविषयी यथास्थित चर्चा होता होता त्यांचा हिंदू होण्याचा निश्चय ठरला. परंतु हिंदू धर्मात परत येताच जे नवे गृह बांधावयाचे त्याच्या गृहिणीपदाचा अधिकार घ्यावयास कोण शोधावे? त्यांची ती ख्रिश्चन प्रथम पत्नी तर त्यांच्यापासून जवळजवळ विभक्त झालेलीच होती. तेव्हा ते नीट मुंबईस माझ्या कनिष्ठ बंधूंकडे गेले आणि हिंदू मिशनरी संस्थेत त्यांचे शुद्धीकरण करायचे ठरले. मुंबईतच त्यांच्या ओळखीची एक ख्रिश्चन शुश्रूषा होती. ती त्यांच्याबरोबरच हिंदू होण्यास सिद्ध झाली. ती अविवाहितच होती. तेव्हा त्या बाईंच्या नव्या गृहास गृहपती पाहिजे होते, त्यांना गृहिणी पाहिजे होत्या. अर्थातच परस्पर मागणीच्या आणि पुरवठ्याच्या उलाढाली होऊन त्या दोघा जणांची शुद्धी आणि लग्न एकाच दिवशी उरकण्यात आले. हे अधिकारी महाशय आपल्या हिंदू स्त्रीसह ज्या दिवशी येरवड्यास परत आले त्या दिवशी ती विलायती टोपी जाऊन देशी वेशात एखादा पुणेरी ब्राह्मण दिसावा असे अवतीर्ण झाले होते. त्यांच्या दारापुढे रांगोळी घातली जाऊ लागली. घरात श्रीरामाची आणि कृष्णाची चित्रे शोभू लागली. गृहिणीच्या कपाळी कुंकुम आणि गृहपतींच्या भालावर तिलक चमकू लागला. काय हो, आम्ही आता आमच्या हिंदू आचाराप्रमाणे आणखी कोणता संस्कार करावयास हवा? ते अधिकारी म्हणाले. आणखी काही नको, मी हसत उत्तर दिले. आता एक सत्यनारायण तेवढा टोका की झाले. <clears throat> त्याप्रमाणे त्यांनी सत्यनारायण केला. त्यावेळेस प्रसादास जाऊन येण्याविषयी सर्व कारकून, शिपाई, ग्रामस्थ यांची मने प्रथमपासून प्रवृत्त करून ठेवलेली होती. सत्यनारायणास सर्व आलेले पाहून हिंदू समाजाने आपणास खरोखरच स्वीकारले याविषयी त्या 25 वर्षे दुरावलेल्या सद्गृहस्थास विश्वास पटला. त्याच्या मद्रासकडील कुटुंबासही पत्रे गेली. त्या हिंदूकृत जोडप्याचा संसार हिंदू धर्माप्रमाणे आनंदाने चालला असल्याचे आम्हास पुढील कित्येक वर्षेपर्यंत वारंवार कळत असे. प्रथम राजकारण नाहीतर समाजकारण. मागे आम्ही उल्लेख केलेले अंदमानातून पूर्वी पर्यवेक्षक असलेले आणि पंजाबमधून येरवड्यास आम्ही येथे येण्याच्या संधीसच आणण्यात आलेले येरवड्याचे पर्यवेक्षक आम्हास वारंवार विचारीत, तुम्ही सुटल्यावर काय कराल? आम्ही त्याचे ठरलेले उत्तर देत असू की ज्या परिस्थितीत आम्ही असू त्या स्थितीवर आमचे पुढचे उद्योग अवलंबून राहणार. या उत्तराची अधिक चर्चा चाले तेव्हा आम्ही सांगू की जर बिनाअट सुटलो तर राजकारणात पुरेपूर भाग घेऊन, पण राजकारण कशा प्रकारचे तेही अर्थातच परिस्थितीवर अवलंबून राहणार.
जर सध्या दिलेल्या अधिकारांच्या फळातून पुढील अधिकारांची बीजे उत्पन्न होत गेली, ती रुजली आणि या परंपरेने सुधारणांचा विकास, उत्क्रांती होत चालली तर अर्थातच आम्ही आमच्या प्रतियोगी तत्त्वानुरूप शांत आणि वैध मार्गानेच राजकारण चालवू. जर राजकारणात पडण्यास काही दिवस बंदी झाली तर बिनराजकारणी उद्योगातच अटींची ती अवधी व्यतीत करू. कारागृहात राहून जी करता येत आहे तीहून अधिक प्रत्यक्ष सेवा या आमच्या मातृभूमीची करता येईल अशा प्रकारच्या कोणत्याही अटी मान्य करून मुक्तता करून घेणे हे प्रतियोगी धोरणानेच नव्हे तर समाजहिताच्या दृष्टीनेही आमचे परम कर्तव्य आहे. अशा चर्चा वारंवार मागेही अंदमानात होते तेव्हापासून मोठमोठ्या अधिकाऱ्यांशी चाललेल्या होत्या. आम्ही हीच उत्तरे दिलेली होती. परंतु त्यातून काही निष्पन्न झाले नव्हते. त्यामुळे या चर्चेतून काही निष्पन्न होईल अशी मी आशा धरली नव्हती. एका बाजूस सुटण्याचा शक्यतो प्रयत्न करीत होतो, दुसऱ्या बाजूस सुटणे अशक्य असे गृहीत धरून कारागृहामध्ये सहन करीत राहूनच जी काही इतर देशसेवा करता येईल ती करीत होतो. परंतु एकदा मी आजारी पडून नेहमीच्या पोटदुखीच्या आणि अपचनाच्या विकाराने रुग्णालयात गेलो असता मला एका विश्वासू अधिकाऱ्याकडून कळवण्यात आले की तुम्हास एक दोन दिवसातच मुंबईचे गव्हर्नर दोघा तिघा मोठ्या अधिकाऱ्यांसह भेटावयास येणार आहेत. मागे अंदमानात हिंदुस्थान सरकारचे गृहमंत्री, होम मेंबर इत्यादी अधिकारी घेऊन जात असत आणि माझ्याशी त्यांची राजकारणाचीही चर्चा होत असे. परंतु सुटकेचा प्रश्न अशा भेटींनी कधीही समाधानकारकरित्या सुटला नव्हता. तीच गत याही भेटीची होईल असे मी गृहीत धरून चाललो होतो. परंतु ज्या प्रकारची सुटका व्हावी म्हणून मागेही सरकारला अनेक वेळा कळवले होते त्याच प्रकारच्या काय त्या अटी मान्य करण्याची माझी सिद्धता आहे असे मी सांगितले असताही यावेळी मागच्या अनेक प्रसंगी या मान्यतेविषयीच्या दाखवल्या गेलेल्या असमाधानाप्रमाणे असमाधान व्यक्त न होता गव्हर्नर महाशयांनी एकंदरीत समाधानच व्यक्त केले. नंतर राजकारणविषयक चर्चाही झाली. त्यात मी पूर्वी अनेक वेळी लेखी आणि तोंडी कळवलेल्या मताचीच पुनरुक्ती करून सांगितले की जेव्हा कोणत्याही प्रकारे शांत किंवा वैध मार्गांनी आमच्या राष्ट्राच्या राजकीय आकांक्षा पूर्ण होण्याचा संभव उरलेला आढळेना तेव्हा क्रांतिकारक मार्गाच्या आड आणि भीषण रणातून वाट काढीत जाणे आम्हास भाग पडले. परंतु जर सध्या दिलेल्या सुधारणांच्या उपयोगातून पुढील सुधारणांची प्राप्ती आणि तिथून त्या पुढील प्रगतीची शक्यता असा वैध विकास शक्य होत असला तर अर्थातच आम्ही मोठ्या आनंदाने आमच्या क्रांतिकारक चळवळीही ज्या तत्त्वावर उभारलेल्या होत्या त्या प्रतियोगी तत्त्वाप्रमाणेच शांत आणि वैध मार्गाचेच अवलंबन करू आणि सुधारणांचा प्रतियोगी पद्धतीने राष्ट्रहितास पोषक असा शक्यतो उपयोग करून घेऊ. परंतु आमच्या या वचनावर अवलंबून राहता येईल याविषयी सरकार पूर्वीप्रमाणेच जर साशंक असेल तर?
तर काही अवधीपर्यंत राजकारणात, प्रत्यक्ष चालू राजकारणात आपण भाग घेणार नाही. कारागृहातही राजकारणात प्रत्यक्ष भाग घेता येतच नाही. परंतु बाहेर राजकारणाव्यतिरिक्त शैक्षणिक, धार्मिक, वाङ्मयात्मक अशा अनेक प्रकारांनी तरी राष्ट्राची सेवा करता येईल. लढाईत पकडलेले सेनापती युद्ध चालू आहे तो प्रत्यक्ष रणात उतरू नये. धरीन मी शस्त्रा कदन समयी या निजकरी अशी यदुकुलवीराप्रमाणे प्रतिज्ञा करवून घेतल्यानंतर त्या अभिवचनावर ऑन पॅरोल सोडण्यात येतच असतात. आणि त्या यदुकुलवीराप्रमाणेच ते राजनीतिज्ञ सेनानी प्रत्यक्ष शस्त्रसंन्यास तेवढा करावा लागला तरी राष्ट्रकार्यात त्याचे सारथ्य तरी करता यावे म्हणून अशी अट मान्य करण्यात काही एक कमीपणा मानीत नाहीत, तर उलट तसे करणे हेच तात्कालिक कर्तव्य समजतात. असा विचार करून आम्ही अंदमानात पूर्वी जेव्हा राजक्षमेने शेकडो क्रांतिकारक सुटायची वेळ आली तेव्हा त्यास वरील अटीस लेखी मान्यता द्या म्हणून अभिप्राय दिला आणि या अटींवर सही करूनच ते शेकडो राज्यक्रांतिकारक सुटले होते. तेव्हा या अटीविषयी काही महत्त्वाची अडचण नव्हती. याच अटीवर पूर्वी आम्हास सोडण्यात आले नाही. याचे कारण त्या अटीबरोबरच भूतकाली आमच्या क्रांतिकारक चळवळी कशा झाल्या, त्यात कोण होते, किती सिद्धता इत्यादी माहितीही दिली जावी असा संकेत करण्यात येई. परंतु भूतकालाविषयी ब्रही विचारला जाऊ नये, सांगितला जाऊ नये. भूतकालाच्या गोष्टी त्या एकदा मोहरबंद झाल्या त्या झाल्या, पुढचे काय ते बोला. हे आमचे निर्वाणीचे वचन आम्ही निक्षून उद्गारल्यानंतरही यावेळी गव्हर्नर महाशयांनी सुटकेची चर्चा बंद केली नाही. शेवटी केवळ प्रस्तुत राजकारण काही निश्चित अवधीपर्यंत आम्हास निषिद्ध असावे या आणि स्थलबद्धतेच्या अटीवर आपली सुटका करण्याचा मी शक्य तितका प्रयत्न करीन आणि नवीन येणाऱ्या गव्हर्नरापुढे, सर लेस्ली विल्सन यापुढे तो विषय मांडीन असे आश्वासन देऊन गव्हर्नर सर जॉर्ज लॉकहीड आणि त्यांचे मंत्रिमंडळातील इतर अधिकारी निघून गेले. त्यांनी आम्हाविषयी अत्यंत आदरयुक्त उद्गार संभाषणात मधूनमधून काढले होते. आमच्या कारागृहीय पर्यवेक्षकांनीही आम्हास सोडण्याविषयी त्यांस सबळ अनुरोध केला होता. ही चर्चा झाल्यानंतर पुन्हा पुष्कळ दिवस लोटले. आम्हास वाटले की मागच्या अनेक बोलाचालीप्रमाणे ही चर्चाही पोकळ वायूत विलीन झाली. आम्ही आपल्या नेहमीच्या निश्चयाप्रमाणे आपली कारागृहीय कर्तव्ये यथावत चालवू लागलो. मागे सांगितलेच आहे की येथील राजबंदिवानात जे अनेक नवागत, राजकारणात असहयोगाच्या चळवळीच्या धांदलीत अलीकडेच प्रवेशलेले बंदिवान होते त्यांस ऐतिहासिक राज्यक्रांतीच्या आणि राजकीय उलाढाल्यांच्या मर्मांची मुळीच माहिती नव्हती. पण त्यात कित्येक अत्यंत प्रामाणिक आणि देशभक्तीनेच उत्स्फूर्त झालेले तरुण असत. त्यांस मागील राज्यक्रांतीचा इतिहास कळावा म्हणून आम्ही एक व्याख्यानमाला सुरू केली.
एकदा सर्व हिंदू मुसलमान राजबंदी एकत्र येऊन एकीची खरी व्याख्या आणि स्वतंत्र हिंदुस्थानची घटना याची चर्चा करवली. त्या मुसलमानात काही नावाजलेले पुढारी होते आणि त्याच समयी गांधीजीही शेजारच्याच भिंतीआड राहत असल्याने त्यांची मते त्यांच्याकडे जाणारे येणारे लोक इकडे कळवीत. आम्ही त्यांच्या त्या असहयोगी मताचा आणि खिलाफतीच्या घातक अंतरंगाचा सारखा निषेध चालवला होता. याच व्याख्यानमालेतील त्या दिवशीचे माझे व्याख्यान मदनलाल ढिंगराच्या चरित्रावर होते. अभिनव भारतीय बहुतेक फाशी गेलेल्या आणि मेलेल्या तरुणांची चरित्रे तिथे सांगितली गेली होती. नवागत राजबंदिवानांचा त्यांच्याविषयीचा आदर दिवसेंदिवस परमावधीला पोचत चालला होता. मदनलालच्या प्रकरणाची माहिती ऐकण्यास जवळजवळ 50-55 बंदिवान त्या खोलीत आणि ओट्यावर एकत्र बसले होते. बाजूला अधिकारी येतात की काय ते पाहण्यास नेहमीप्रमाणेच पहारे होते. मदनलालच्या साहसाच्या वर्णनाच्या अक्षरोअक्षरी त्या राजबंदिवानांच्या अंगावर रोमांच उभे राहत होते. इतक्यात पहारावरच्या मित्रांनी धावत धावत येऊन फाटक वाजले, कोणीतरी येत आहे म्हणून कळवले. दिसता दिसता मंडळी होती की नव्हतीशी फाकून गेली. आपापल्या चाळीशी आणि कोठड्यात जाऊन ते बसता न बसताच तोच एका सार्जंटने मला बोलावले. मुख्य कार्यालयात नेले. पर्यवेक्षकाबरोबर सुटकेची पुन्हा चर्चा चालली. आम्ही विचारले, अशा नुसत्या चर्चा करून मी थकलो. काही सुटकेची वरची आज्ञा असेल तरच त्याचा उपयोग. ते म्हणाले, होय, तुमच्या सुटकेविषयी सरकारने या चर्चेत तुम्ही सांगितलेल्या अटी घालण्याचे ठरवले आहे. आम्ही म्हटले, पण ह्याच अटी आम्ही आज 6-7 वर्षे आम्हास मान्य आहेत म्हणून सांगत आहोत, मग हा घोळ कशासाठी? त्यांनी लगेच कागद काढून अटींचा लेखी खरडा केला आणि सोबत सरकारकडून लिहून आणलेले एक स्टेटमेंट आमच्यापुढे केले. आम्ही वाचले. लेटर्स फ्रॉम अंदमान या पुस्तकात प्रसिद्ध झालेले 1920चे आमचे पत्र. या पत्राचा उल्लेख करून आम्ही सांगितले त्याप्रमाणे कथन करावयास आम्ही सिद्ध आहोत. परंतु त्यावरून लिहून आलेल्या कथनात त्या आमच्या कथनाशी जुळण्यासारखा फेरफार केला पाहिजे. आम्हास तुम्ही कसे ते लिहा म्हणून सांगण्यात आले, परंतु अगदी आवश्यक तितकेच चार दोन शब्द घालावेत की ज्यायोगे इतका अशक्य वाटणारा योगायोग असा जमत आला असताही तो हातातून झटकन निसटू नये, अशी पर्यवेक्षकांनी सहानुभूतीपूर्वक इच्छा प्रदर्शिली. आम्ही कथन लिहिले. त्यात योजलेले मुख्य शब्द काय अर्थी योजले ते स्पष्ट करण्यासाठी एक दोन उपवाक्येही घातली होती. पर्यवेक्षकांनी ते कथन फार लांब होते म्हणून पुन्हा काटछाट केले. आम्ही कथनात जे शब्द योजले त्यांचा अर्थ वर उल्लेखलेल्या अंदमानातून पाठवलेल्या 1920च्या पत्रात केलेला आहे. तसाच मानला जाईल हे अभिवाचन पर्यवेक्षकांनी दिल्यावरून आम्ही ती उपवाक्ये गाळली आणि ते कथन वर धाडण्यात आले. आम्ही परत कोठडीत येऊन पोचलो. आता मात्र बहुधा सुटका होणार म्हणून रंग दिसू लागला. राजबंदिवान आणि इतर सर्व आनंदात मग्न झाले. पण मी पुन्हा पुन्हा स्वतःला आणि त्यांना बजावी, बहुधा सुटका होणार. अगदी निश्चितपणे यावर अवलंबून रखा. माझ्या आयुष्यात इतक्या फसगती झाल्या आहेत. प्रकरण 12वे संपले.